गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. वाटचाल मोक्षाची. मानवाचा जन्मच विकारातून झाला असल्याने त्याचे मन विकाराकडेच धाव घेत असते. त्याच्या मनाची ओढ विकासाकडे त्या मनाने कमी असते. मनुष्य जन्माचे मुख्य कर्तव्य किंवा उद्देश हा हळूहळू मोक्षप्राप्तीकडे जाणे हा आहे याची आपल्याला मुळात जाणीवच नसते. प्रपंचातील आनंद व सुख भोगण्यासाठीच मनुष्य जन्म आहे ही सामान्य माणसाची सुरुवातीला भावना असते. या भोगातूनच जेव्हा संकटे, चिंता उत्पन्न होतात तेव्हा माणूस आपल्या जन्माचे उद्दिष्ट काय असेल याचा विचार करू लागतो. या विचाराच्या शोधात असताना त्याला सद्गुरू भेटीची तळमळ लागते. या तळमळीचे उत्कट भावात रूपांतर झाले की सद्गुरू माऊलींची भेट होते व पुढे मानवी जीवनाला खरा अर्थ सापडतो. भक्त झाल्यानंतर गुरूंच्या अंगी असलेले गुण कळू लागतात. त्यांच्याच कृपेने व आपल्या प्रयत्नाने गुरूंच्या अंगी असलेले गुण ईश्वराचेच गुण आहेत हे लक्षात येऊ लागते. योग्य गुरूंच्या सहवासात राहून उपासना केल्याने मनुष्याला योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायची शक्ती प्राप्त होते. कर्तृत्ववान मनुष्य सुखात हुरळून जात नाही व दुःखात खचून जात नाही. सुखदुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे त्याला अनुभवास येते. सद्गुरूंच्या आशीर्वादाने मन निसंशय व निर्भय होण्यास मदत मिळते. त्यांच्या आशीर्वादांना अत्यंत निर्मळ व शुद्ध आचारांची फार मोठी बैठक असते. त्या आशीर्वादाबरोबर ते आपल्याला शक्ती पण देतात व ही शक्ती नेहमी विधायक कार्य करण्यास प्रवृत्त करून चुकीच्या मार्गावर जाण्यापासून प्र परावृत्त करते. ज्यांचा उद्धार होतो त्यांना गुरु हे देवच आहेत हे लक्षात आलेले असते. आपल्या गुरूंना शिवसमान पाहणे ही भावना जशी दृढ होत जाते तशी आपली हळूहळू मोक्षाकडे वाटचाल सुरू होते. या दृढ भावनेनेच आपले कल्याण होईल हा उत्तम भाव मनात खोलवर ठसत जातो. यातूनच भक्ती, प्रेम, सेवा व गुरुकार्य हेच जीवनाचे उद्दिष्ट आहे ही जाण मनात रुजत जाते. गुरुस्पर्शाशिवाय ज्ञान होत नाही, म्हणून स्पर्श घेताना मनात एक शुद्ध भाव असावा, अंतःकरण स्वच्छ असावे, पवित्र असावे, मनात चांगले विचारही असावेत, तरच गुरुकृपा शक्य होईल. त्यांची इच्छा होईल तेव्हा एका क्षणात कृपा दृष्टिक्षेपाने ते भक्तांचा उद्धार करतात. गुरूंच्या कृपेनेच आपल्या जीवनात शुद्ध आचरण करून मोक्ष मार्गाकडे वाटचाल करता येते. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.